नमस्कार मंडळी, आज तुम्हाला आमच्या कॅनडामधला विंटर स्कूल रुटीन दाखवणार आहे. स्नोमधली सकाळ कशी असते आणि आरोह कसा रेडी होतो स्कूलसाठी, ते सगळं तुम्ही आज बघणार आहात. तर चला पटकन व्लॉगला सुरुवात करूया. विंटरमध्ये ना सकाळी उठणं थोडं टफच असतं, कारण मस्त छान थंडी असते आणि थंडीचं उठायला नको वाटतं. पण काय करणार, स्कूल तरी इम्पॉर्टंट आहे. मग काय, सकाळी मी आधी उठते, माझं आवरून घेते, आरोहसाठी छान टिफिन बनवून घेते आणि नंतर त्याला उठवते. मग आरोह उठला की मी सगळ्यात आधी आरोहला फ्रेश करते. त्याचा ब्रश वगैरे, आंघोळ वगैरे झाली की त्याला छान दूध प्यायला देते आणि मग त्याची मॉर्निंग तयारी सुरू होते. रात्री थोडं जरी लेट झालं झोपायला तरी सकाळी उठायचा तर खूप कंटाळा येतो आणि मुलांना तर अजूनच कंटाळा येतो. पण आरोहला स्कूल आवडते, स्कूलमध्ये जायला आवडते, त्याच्यामुळे आरोह उठतो आणि छान रेडी पण होतो. आणि विंटरमध्ये ना पहिले तर पाय सिक्युअर करावे लागतात, नाहीतर पायातून थंडी अंगामध्ये घुसते आणि मग काय विचारायलाच नको. म्हणून इथं बघा मी आरोहला सॉक्स घालते आहे. कधी-कधी तर मी डबल सॉक्स देते आणि सोबत पण सॉक्सच्या पेअर ठेवाव्या लागतात, कारण मुलं स्नोमध्ये खेळतात, त्याच्यामुळे कधी-कधी स्नो शूजमधून आतमध्ये जातो आणि सॉक्स ओले होतात. मग आरोह ते चेंज पण करत असतो. म्हणून नेहमी बॅगमध्ये 2 एक्स्ट्रा पेअर सॉक्सच्या ठेवाव्याच लागतात आणि मी त्या ठेवत असते आणि त्याला सांगून पण ठेवते की एक्स्ट्रा पेअर टाकली आहे. मग तो त्याची त्याची चेंज करून घेतो नंतर. आता बघा आरोहला मी स्नो सूट घालते आहे, कारण कॅनडाच्या विंटरमध्ये ना स्नो सूटशिवाय बाहेर पडणं पॉसिबलच नाही. बघा कसं लेअर बाय लेअर रेडी करावा लागतो. Inner wear, sweater, snow pant, jacket, gloves, cap, full protection द्यावं लागतं मुलांना. म्हणजे ते बाहेर खेळले तरीही त्यांना काही होणार नाही, सिक्युअर राहतील. पूर्ण कॅप वगैरे घातली असली तर कानात थंड हवा जाणार नाही. असं सर्व काळजी घेऊन सर्व कपडे व्यवस्थित घालावे लागतात. विंटरमध्ये तर इथं स्नो सूट खूप इम्पॉर्टंट असतो. फक्त जॅकेटपुरतं नाही होत, इनसाईड वॉर्म लेअर असतात म्हणून मुलं कम्फर्टेबल राहतात स्कूलमध्ये. आणि हा स्नो सूट वॉटरप्रूफ आहे म्हणून स्नोमध्ये बसला तरी कपडे ओले होत नाही. आरोहला तर स्कूलला जायची खूप घाई असते, पण मम्मीला सगळं प्रॉपरली सिक्युअर करायचं असतं. आणि बघा कसा पेशन्सने उभा आहे, छान कॅप वगैरे घालू देतोय आणि हँड्स ग्लोव्ज पण घातले आहे. खरंच विंटर चॅम्पियन आहे ना आरोह. आणि आपल्या इंडियामध्ये तर असं रेडी होण्याची पण गरज नसते, पण इथे मायनस टेम्परेचर असतं म्हणून फुल प्रोटेक्शन लागतं आणि स्नो सूटशिवाय तर आपण 5 मिनिटसुद्धा बाहेर उभं राहू शकत नाही. 5 मिनिट पण खूप झाले, 2 मिनिटसुद्धा उभं राहू शकत नाही आपण. आता बघा आरोह रेडी झाला आहे आणि स्कूलला जाण्याच्या आधी आरोह देवाला नमस्कार करतो आणि मम्मा पप्पाला नमस्कार करतो, छान एक हग देऊन जातो आणि हा मोमेंट मला खूप स्पेशल वाटतो. बघा मला कसा नमस्कार करतोय आणि पप्पा ऑफिसचं काम करत असतात तरीही पप्पाकडे जाऊन तो तिथं नमस्कार करतो आणि परत येतो. आता बघा टिफिन वगैरे ठेवून घेतला बॅगमध्ये, इथं बुक वगैरे काही नसतात.
इथं स्कूलमध्ये मुलांना हेवी बॅग घेऊन जायची गरज नसते. बॅगमध्ये फक्त लंच बॉक्स आणि वॉटर बॉटल ठेवावी लागते. बुक्स, नोटबुक असं काही डेली कॅरी करायचं नसते. सगळं मटेरियल स्कूलमध्येच असते. आणि कॅनडामध्ये स्कूल सिस्टीम थोडं वेगळं आहे. टीचर्स सगळ्या प्रॅक्टिस आणि वर्कशीट स्कूलमध्येच देतात. मुलांना हेवी बॅग घेऊन फिरायची गरज पडत नाही. आणि आपल्या इंडियामध्ये जशी फुल बुक्सची बॅग असते तसं इथं काहीही नसतं. चला आता आरोहची पूर्ण तयारी झाली आहे. आता मम्माला रेडी व्हायचं आहे, कारण इथं बाहेर पडायचं असेल तर जॅकेटशिवाय ऑप्शन नाही. आता मम्मा पण रेडी होते आहे. मी पण आता जॅकेट, कॅप, ग्लोव्ज घालते आहे, कारण थंडी खूप जास्त आहे बाहेर. -20च्या वर टेम्परेचर आहे. -25, -30 असं टेम्परेचर चालू आहे. आता बघा आम्ही दोघं पण रेडी झालो आहे. आता सगळी तयारी झाली. चला निघूया स्कूलकडे. बघा आता घरातून बाहेर पडलो आणि सगळीकडे स्नो दिसतोय, सगळा व्हाईट व्हाईट दिसतोय सगळीकडे. खूप सुंदर वाटतंय, पण थंडी पण तितकीच जास्त आहे. आज खूप थंडी आहे, पण सन थोडा निघाला आहे म्हणून बरं वाटतंय. हे दिसायला दिसतं ऊन, पण याचा चटका काहीच लागत नाही, तरी पण थोडं बरं वाटतं. आणि विंटरमध्ये चालणं पण एक वर्कआउट सारखंच असतं. आरोहला बघा कसा एक्साइटमेंट आहे स्नोमध्ये चालायची. स्कूलला जाता जाता पण याला स्नोमध्ये टच करायचा असतो.
बघा कसा स्नोमधून चालतोय. आणि ना रात्री स्नो पडला आहे, त्यामुळे आज स्नो जरा सॉफ्ट आहे म्हणून चालणं जरा इझी जात आहे. थंडी जास्त आहे पण एक्साइटमेंट त्यापेक्षा जास्त आहे. स्नोमधून चालताना ना असा थोडासा क्रंच क्रंच आवाज येतो आणि सुरुवातीला याला स्नोमध्ये चालणं थोडं अवघड वाटलं होतं, पण आता सवय झाली आहे. विंटरमध्ये असा डेली रुटीन झाला आहे आमचा. आणि हे बघा फायनली आमची स्कूल आली आहे. चला आता स्कूलला जाऊया. आणि बघा आरोह गेल्याबरोबर काय करतो आधी, तर सर्वात आधी त्याला त्याच्या फ्रेंड्ससोबत गप्पा मारायच्या असतात. इथं बघा स्कूल ग्राउंडवर पण पूर्ण स्नो आहे आणि स्कूलला पोहोचल्यावर ना सगळी मुलं असे लाईनमध्ये राहतात, आपल्या आपल्या क्लासजवळ लाईन करतात आणि लाईनमध्येच उभे राहतात. इथं ना डिसिप्लिन खूप छान मेंटेन करतात. आणि इथं बघा आता आरोह पण त्याच्या लाईनमध्ये उभा राहील. आम्ही जातोय आरोहच्या क्लासकडे. इथं बघा आरोह पण लाईनमध्ये उभा राहिला आणि आरोहला ना लाईनमध्ये उभं राहण्यापेक्षा फ्रेंड्ससोबत गप्पा मारायला जास्त आवडतं. थोडा टाईम मस्त बोलतो आणि मग टीचर येतात. टीचर आल्यानंतर सगळ्या मुलांना छान गुड मॉर्निंग वगैरे बोलतात, सर्वांना भेटतात आणि नंतर मग त्यांना लाईनमध्ये क्लासमध्ये घेऊन जातात. तर इथं बघा टीचर आले आहेत आणि सर्वांसोबत बोलतायत, सर्वांना गुड मॉर्निंग करताहेत आणि नंतर त्याला लाईनमध्ये घेऊन जातील आता क्लासमध्ये. एक एक करून सगळे आतमध्ये जातात आणि मग स्कूल डे ऑफिशियली स्टार्ट होतो. तर इथं बघा आता आरोह जात आहे त्याच्या क्लासमध्ये. दररोज हा मुमेंट ना थोडा स्पेशल असतो. सकाळी ड्रॉप करताना आणि लाईनमधून आत जाताना एक छोटा बाय बाय मुमेंट असतो. मुलं आत जातात आणि मम्मी बाहेरून बघतात.
टीचर्स सगळ्या मुलांना ना नीट आतमध्ये घेऊन जातात. दररोज असा कॉन्फिडंटपणे आत जाताना बघून त्याला मला खूप प्राऊड वाटतं. आणि आता त्याच्या स्कूल डे सुरू झाला आहे. चला bye bye, enjoy your day, mummy नंतर घ्यायला येईल असं सांगून मी घरी यायला निघते. आरोह स्कूलला गेला की मी थोडं वॉक करायला निघते फ्रेंड्ससोबत, त्यामुळे थोडं बोलणं पण होतं आणि थोडं फ्रेश एअर मिळते. विंटरमध्ये हा छोटा वॉक मला खूप आवडतो, म्हणून आम्ही रोज मुलं स्कूलला गेले की थोडा वॉक करून येतो. वॉक करून झाला की मग मी घरी येते आणि रोजची कामं सुरू होतात. किचन क्लिनिंग सगळं आवरून घेते आणि बघता बघता वेळ कसा जातो कळत पण नाही आणि तोपर्यंत आरोहच्या स्कूल सुटण्याचा टाईम होतो. स्कूल आमच्या घरापासून अगदी जवळच आहे, म्हणजे बघा माझ्या गॅलरीतून स्कूलचं ग्राउंड पण दिसते. इथं बघा मुलं कसे स्नोमध्ये खेळतायत. ही मुलं छान विंटरमध्ये ना अशी स्नोमध्ये खेळतात, स्लाइड करतात, स्नोबॉल करतात आणि खूप मज्जा करतात. त्यांना ही सवय होऊन जाते. चला आता परत स्कूलकडे निघूया आरोहला घ्यायला. हे बघा टीचर घेऊन आले आहेत मुलांना बाहेर. मी इथं वेट करत होती बाहेर, आरोह बाहेर यायची. आता क्लासमधून सगळे मुलं लाईनमध्ये बाहेर आले आहेत. आता टीचर आपल्या आपल्या मम्मा पप्पाकडे आपल्या आपल्या मुलाला देतात आणि मग आरोहला घरी घेऊन येते. आरोह अजून मला लाईनमध्ये दिसत नाही आहे. बहुतेक त्याला शूज वगैरे घालायला वेळ लागला असेल, म्हणून त्याला बाहेर यायला पण टाईम लागतो आहे. आता लवकरच त्याच्या टीचरसोबत तो येईल. तर इथं बघा फायनली मला आरोह दिसला आणि टीचर त्याचा मस्त हात पकडून घेऊन येत आहेत. कधी कधी त्याला शूज वगैरे घालायला टाईम लागतो आणि लेयर्स पण खूप असतात, त्यामुळे मुलांना थोडं लेट होतं रेडी व्हायला. तर इथं बघा आता आरोहला मी पिक करते आणि नंतर बघा आरोह काय करतो. स्कूल सुटल्यावर ना आरोहला घरी येण्यापेक्षा स्नोमध्ये खेळायला जास्त आवडतं. बघा स्कूलच्या ग्राउंडवर स्नो क्लीन करताना एका साईडला जमा करून ठेवतात. क्लिनिंग मशीन जेव्हा स्नो क्लिअर करतात तेव्हा असा मोठा डोंगरसारखा बनून जातो. आणि बघा मुलांना तर हा स्नो माउंटेन खूप आवडतो. सगळी मुलं त्याच्यावर चढतात आणि मस्त स्लाइड करतात. बघा आरोह कसा चढतोय, किती मोठा डोंगर झालाय ना हा. याच्यावर चढून मस्त स्लाइड खेळतात. बघा आरोह पण कसं छान स्लाइड करतो आहे. आणि पण कधी कधी ना हा स्नो कडक झाला की थोडं डेंजरस पण होतो, म्हणून केअरफुली खेळावं लागतं. मी पण लक्ष ठेवूनच असते. कधी कधी स्लिपरी पण होतात, त्याच्याहून पाय स्लिप होतात, खूप स्लिपरी होऊन जातो तो आणि ते लागल्यावर तर पूर्ण ब्लडच येतं बाहेर, एवढा जास्त कडक असतो, एकदम दगडसारखा कडक होतो. आणि सॉफ्ट स्नो असेल तर बरं वाटतं, पण आईस झाला की स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात. आरोहला तर घरी निघायचंच नसते. अजून 5 मिनिट हा त्याचा फेवरेट डायलॉग आहे. बस मम्मा 5 मिनिट, लास्ट 5 मिनिट असं करून करून तो 1-1.5 तास घालवतो इथं खेळण्यामध्ये. आफ्टर स्कूल पण त्याचा हा 1-1.5 तास इथं खेळण्यात जातो. स्नोमधून त्याला बोलवून घरी घेऊन जाणं म्हणजे एक वेगळाच टास्क असतो माझ्यासाठी रोज. आणि विंटरमध्ये हा स्नो प्ले त्याच्यासाठी खूप स्पेशल असतो. थंडी असली तरी त्याची एक्साइटमेंट कमी होत नाही.
स्नोमध्ये खेळून झालं की फायनली घरी निघण्याचा डिसिजन होतो. जोपर्यंत त्याला मुलं दिसत नाही ग्राउंडवर की सगळे मुलं गेले आहेत आता घरी, चला आता घरी, तेव्हा तो पण निघतो. तोपर्यंत त्याला वाटतं की सगळे खेळतायत म्हणून आपण पण खेळावं. आणि घरी आल्यावर बघा कसे लाल लाल गाल झाले आहेत स्नोमध्ये खेळून. तर हा होता आमचा विंटर स्कूल रुटीन कॅनडामधला. स्नो दिसायला खूप सुंदर असतो, पण त्याच्यासोबत खूप चॅलेंजेस पण येतात. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवणार आहे की snow cleaning प्रोसेस कशी असते, रोड कसे क्लिअर करतात आणि स्नोमुळे डेली लाईफमध्ये कशी ॲडजस्टमेंट करावी लागते. म्हणून नेक्स्ट पार्ट मिस करू नका आणि.